नवीन पनवेल शिवसेना शहर प्रमुख त्यांचा यथोचित आणि त्यांचा यथोचित सन्मान इथे केला जात आहे. माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत खानाव यांच्या शुभ हस्ते रायगड जिल्हा जी बँक आहे आपली आरडीसी बँक, तिचे विद्यमान संचालक आहेत संतोष दादांचा वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि शिवसेना तालुका प्रमुख चषक दोन हजार पंचवीसचा या स्पर्धेचं सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचं स्वागत करावं.
दिसणार नाही रे आता. दिसतं काय टार्गेट?
चला मॅच ऑन करायची आहे, पंचांना विनंती करेन.
यानंतर धनंजय दादा म्हात्रे, माजी ग्रामपंचायत सदस्य हरिग्राम, धनंजय दादा या आपला यथोचित सन्मान इथे शिवसेना तालुका प्रमुख चषकाच्या माध्यमातून केलं जाईल.
टार्गेट दिसतं का लाईव्ह? स्टेटसला टाकलं बघ जरा, दिसतं का?
तर एकनाथ दादा जाधव, दादा या एकनाथ जाधव यांच्या शुभहस्ते धनंजय दादा म्हात्रे, माजी ग्रामपंचायत सदस्य हरिग्राम यांचा सन्मान केला जाईल.
माझ्या स्टेटसला बघ.
प्रेक्षकांची फक्त फक्त एक सामन्यापुरती आम्ही देणगिरी व्यक्त करू, कारण खूप वेळ झालेले आहे, मान्यवर बसलेले आहेत व्यासपीठावर. चला लवदादा पाटील माजी सरपंच यांना मी इथे आमंत्रित करणार आहोत.
त्रेपन्न धावा त्रे त्रेपन्न धावा झाल्यात, चोपन्न धावांची गरज असेल विजयासाठी.
तर धनंजय दादा म्हात्रे माजी ग्रामपंचायत सदस्य हरिग्राम यांचा सन्मान केला जात आहे. त्यानंतर लहूदादा पाटील माजी सरपंच खानाव यांच्या शुभहस्ते ग्रुप ग्रामपंचायत खानाव ग्रामपंचायतीच्या ज्यांच्या सौभाग्यवती विद्यमान सरपंच आहेत ते मनोहर आरिवले महालुके यांचा सन्मान आपण करावं.
मित्रांनो, नेट बंद आहे ना, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झालाय. आपल्या रन झाल्यात मित्रांनो, पाच ओव्हरला बावन्न धावा आल्यात.
आता विद्यमान सरपंच आहे सौभाग्यवती निलिमाताई मनोहर आरिवले. महिला आरक्षण, महिला सक्षमीकरण आणि ज्यांना प्रथम नागरिक खानाव ग्रामपंचायतीचं होण्याचं भाग्य लाभलं अशा दमदार व्यक्तिमत्वाचा यथोचित सन्मान इथे माजी सरपंच लहूदादा पाटील यांच्या शुभहस्ते वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि स्पर्धेचं सन्मान चिन्ह देऊन स्वागत इथे केलं जात आहे. कमलाकर गायकर संघटक, शिवसेना संघटक कामोठे, कमलाकर दादा या आपला सन्मान इथे केला जाईल. सुनील दादा गोवारी यांचे खास निकटवर्ती आहेत. आम्ही पांडुरंग दिसले विद्यमान सदस्य आहेत, माजी ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग दादा या आपल्या शुभहस्ते कमलाकर गायकर साहेब कामोठे शहर शिवसेना संघटक आहेत त्यांचा आपण इथे सन्मान करावा. इथे सन्मान केला जात आहे सन्माननीय पांडुरंग देसले साहेबांच्या शुभहस्ते. त्यानंतरचा सन्मान असेल वाकडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच नामदेश्वर मस्कर साहेब आपण या आपला सन्मान इथे केला जाईल. नामदेश्वर मस्कर साहेबांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्माननीय अशोक तवले. अशोक दादा या आपल्या शुभहस्ते वाकडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आदरणीय नामदेश्वर मस्कर साहेब यांचा वस्त्र अलंकार आणि पुष्पगुच्छ देऊन इथे स्वागत करावं. चला आपण
जांभळीच्या झाडाखाली जिथे कृपया रेलिंगवरती जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करेन की आपण थोडंसं मागे व्हायचं आहे.
तरी यानंतर हरिग्राम ग्रामपंचायतीमध्ये ज्यांना उपसरपंच होण्याचं भाग्य लाभलं त्या आदरणीय दीपक दादा घरात, दीपक दादा या आपला यथोचित सन्मान इथे केला जाईल आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी हा शिवसेना शाखा प्रमुख हरिग्राम दीपक दादा घरत यांचा सन्मान केला जाईल आणि हा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो मच्छिंद्र जाधव.
चौका गेला मित्रांनो. चार बॉल, चार बॉल झालं ना? हा, तीन बॉल पाच पाच धावा.
मच्छिंद्र जाधव सुप्रसिद्ध पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत खऱ्या अर्थाने.
मित्रांनो, लाईव्ह बंद आहे, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, इश्यू मला तर वाटते, त्याच्यामुळे जरा आपल्या चॅनलवर मी चालू केला स्ट्रीम.
दीपक दादा घरत त्यांना या पूर्वीच्या टर्ममध्ये उपसरपंच होण्याचं भाग्य लाभलं त्यांच्या सौभाग्यवतींना आणि ते शिवसेनेचे विद्यमान शाखा प्रमुख आहेत. अशा दमदार व्यक्तिमत्वाचा यथोचित सन्मान शिवसेना तालुका प्रमुख चषक दोन हजार पंचवीस या पर्वाच्या माध्यमातून इथे केलं जात आहे. चला, इथे सन्मान केला जात आहे. यानंतरचा सन्मान असेल सुभाष जले, शिवसेना उपशाखा प्रमुख हरिग्राम. सुभाष जले यांचा सन्मान इथे केला जाईल आणि सुभाष जले यांचा सन्मान इथे केला जाईल. आमच्या ऑर्गनायझर कमिटीच्या वतीने सन्माननीय सुभाष बोराडे यांचं इथे आगमन झालेलं आहे. सुभाष, मनपूर्वक आपलं स्वागत आहे. मालुंगी सुभाष जले, शिवसेना उपशाखा प्रमुख, त्यांचा यथोचित सन्मान इथे तालुका प्रमुख चषकाच्या माध्यमातून केले जात आहे. एकनाथ दादा फराडिया आपल्या शुभ हस्ते सुभाष जले यांचा सन्मान करूया.
सिक्स गेला, सिक्स मित्रांनो.
आणि त्यानंतरचा सन्मान असेल शेखर करवटकर साहेब, विभाग प्रमुख शिवसेना कामोठे. शेखर दादा या, आपला यथोचित सन्मान इथे केला जाईल.
बारा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. चोपन्न धावांचा टार्गेट इथे पूर्ण करायचा आहे. बारा धावा धावफलकावरती, पाच बॉलचा खेळ आतापर्यंत झालाय. यस महागुरु.
तर यानंतरचा सन्मान असेल सुरेश सुरेश आमचे जोशी हरिग्राम. मी गणूशेठ मुंडे, माजी सरपंच खानाव यांना इथे आमंत्रित करतो, त्यांचा आपण सन्मान करावा. माजी सरपंच खानाव ग्रामपंचायतीमध्ये एकेकाळी ज्यांना सरपंच होण्याचं भाग्य लाभलं आणि समाजामध्ये वावरत असताना विचारांचा वसा आणि वारसा सातत्याने जोपासणाऱ्या व्यक्तिमत्व गणूदादा मुंडे यांच्या शुभ हस्ते हरिग्राम गावातील एक शांततेचे प्रतीक म्हणून परिचित असणारे सुरेश जोशी यांचा सन्मान केला जात आहे.
नेट संपला वाटतंय आपला,
यानंतर शेखर करवटकर साहेब शिवसेना विभाग प्रमुख आहेत कामोठे, त्यांचा यथोचित सन्मान इथे केला जाईल आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी पुंडलिक पाटील यांना इथे आमंत्रित करतो.
नेट नाही.
पुंडलिक दादा या, आपल्या शुभ हस्ते सन्मान्य शेखर करवटकर साहेब कामोठे विभाग प्रमुख आहेत, त्यांचा आपण वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि तालुका प्रमुख चषकाचं सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचा गौरव करावं.
एक ओव्हर झाले मित्रांनो, एक एक ओव्हरला रन झाल्यात जवळपास चौदा पंधरा रन झालेत, तेरा आल्यात तेरा. थोडी क्वालिटी दिसणार नाही कारण की साधा मोबाईल आहे ना त्याच्यामुळं.
तर हरिग्राम ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आदरणीय शंकर जाधव, त्याचबरोबर रमेश जोशी माजी सरपंच हरिग्राम यांचाही खानाव ग्रामस्थांच्या वतीने स्वागत केलं जाईल. दादा या, आपण आपला सन्मानित केलं जाईल.
चला, पहिला षटक इथे समाप्त झालाय आणि बॅटिंग करत असताना आई गावदेवी आंबिवली टीम तेरा या धावसंख्येवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळते.
ब्लॉग नाही, ब्लॉग नाही, लाईव्ह.
चोपन्न धावांचा
चला मधुकर जाधव यापूर्वी ज्यांना हरिग्राम ग्रामपंचायतीचे सरपंच होण्याचं भाग्य लाभलं अनंत शेठ ठोंबरे, अनंत शेठ या आपण आपल्या शुभास्ते हरिग्राम ग्रामपंचायतीचे सरपंच मधुकर जाधव यांचा सन्मान करावा. आमचे बिंदासभाई ठोंबरे यांचे पिताश्री आहेत अनंत शेठ ठोंबरे. संत वचनाप्रमाणे की आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या कुली कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, अशा व्यक्तिमत्वाच्या शुभास्ते हा सन्मान केला जात आहे.
समोरशी जाऊन दाखवलं पाहिजे. हा
यानंतरचा सन्मान असेल रमेश जोशी, माजी सरपंच हरिग्राम. रमेश दादा या आपल्याला सामन्याकडे बनणार आहोत आपण. रमेश जोशी या.
तेव्हा मित्रांनो आता समोरून जातो, स्टेट स्टेट वरशी दाखवलं पाहिजे समोरून.
तर रमेश जोशी आणि या रमेश निंबाळकर उसाली यांचा आपण सन्मान इथे करणार आहोत.
चौदा धावा धावफलकावरती.
तर नवनाथ जाधव या आपण या दोन्ही व्यक्तिमत्वांचा सन्मान करावा. या निंबाळकर साहेब आपण यायचे आहे. या दोन्ही व्यक्तिमत्वांचा यथोचित सन्मान इथे केला जात आहे.
लाईव्हला काय दिसत नाही. इकडे आपल्या गावातले आहेत
रमेश निंबाळकर या माऊली आपला सन्मान इथे केला जाईल. माऊली आपण उसारली क्रिकेट संघाचे बिग समर्थक, वारकरी संप्रदायातील एक आदरणीय व्यक्तिमत्व की पंढरीच्या लोकांनाही अभिमान पाया पडे जन एकमेका होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, अशा बाबा मामा परिवार आहे, भाचा परिवाराचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करतात आणि वारकरी संप्रदायाचे एक आदरणीय व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायाचा संस्कार दीप, मनामनाच्या गाभाऱ्यात अखंडपणे तेवत ठेवणारे भक्तिमय ज्यांचं अंतःकरण आहे आणि या पुढील उर्वरित आयुष्य ज्यांनी पांडुरंगाच्या सेवेचरणी समर्पित केलेलं आहे असे व्यक्तिमत्वाचा सन्मान केला जात आहे.
लोकांना दिसत नाही ना मॅच लाईव्ह केले तर. बघा गेला
रितेश जाधव भाऊ या आंबेलोरून आलेले बघा, खानाव गावचे ते जावई आहेत आणि जावई परिवाराचा यथोचित सन्मान शिवसेना तालुका प्रमुख चषक क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून माजी सरपंच लहूदादा पाटील यांच्या शुभास्ते केलं जाईल.
मित्रांनो, सेक्स गेला सेक्स.
त्यानंतर रिटगर गावातील किशोर भगत आपण यावं, आपलाही सन्मान इथे केला जाईल. किशोर या. बिंदादादा ठोंबरे यांचं निमंत्रण स्वीकारून आपण इथे आलेला आहात. संपूर्ण खानाव गावातील ग्रामस्थांच्या वतीने तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. किशोर या आपण.
ट्वेंटी सिक्स सव्वीस धावा धावफलकावरती. खूप छान पद्धतीने बॅटिंग. चोपन्न धावांचं टार्गेट इथे करत असताना सव्वीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. षटक क्रमांक मार्गस्थ आहे इथून दुसरं आणि दुसऱ्या षटकातील बॉल आतापर्यंत झाले चार. आणि त्यालाच इथून विनंती करीन, इथून टॉस इथे मात्र जिंकला असेल क्षेत्ररक्षण ज्या संघाचा असेल त्याने कृपया नेक्स्ट मॅच साठी आपण तयार राहायचं आहे. सर, रिलिंगच्या आतमध्ये जे प्रेक्षक आलेले आहेत त्यांना विनंती करेन की आपण थोडंसं बाहेर जा.
तर संजय गोपी हरिग्राम यांचा सन्मानित केलं जाईल. गणूदादा मुंडे, गणुशेठ मुंडे माजी सरपंच खानाव यांच्या शुभास्ते त्यांचा सन्मान करू. गणुशेठ मुंडे आमचे सचिनदादा मुंडे यांचे पिताश्री आहेत, त्यांच्या शुभास्ते इथे भोपी साहेबांचा सन्मान केला जाईल.
सुभाष बोराडे मालुगी, सुभाष या आपण आपलाही सन्मानित केलं जाणार आहे.
ओके ओके रन सांगतो मित्रांनो तुम्हाला, थांबा थोडासा.
हरिश्चंद्र पाटील खानाव गाव तंटामुक्त कमिटीचे माजी अध्यक्ष हरिश्चंद्र दादा पाटील यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचाही इथे मात्र त्यांच्या वतीने आपण सुभाष बोराडे यांचा सन्मान करू.
दुसरी ओव्हर चालू आहे मित्रांनो. स्कोर किती आले?
सुभाष या हरिश्चंद्र दादा पाटील यांच्या शुभास्ते सन्मान केला जाणार.
स्कोर ना सांगत मित्रांनो इथे.
आता आपण कंटिन्यू सामन्याकडे वळणार आहोत.
विकेट एक wicket गेले मित्रांनो,
Over to commentary box Rupesh Patil.
Thank you. आज मान्यवरांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळतो आणि तसंच मात्र इथून हा व्यासपीठ मात्र गजबजलेला पाहायला मिळतोय.
पहिली विकेट गेले हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती महाराज यांना मानाचा मुजरा करतोय आणि मी समालोचक रुपेश पाटील. आपण जाऊया तालुका चषक दोन हजार पंचवीस एक दमदार आयोजन, दैदिप्यमान आयोजन आपल्याला पाहायला मिळतं.
सव्वीस पाहिजेत मित्रांनो, सव्वीस जिंक जिंकण्यासाठी त्यांना आंबिवलीला.
ही स्पर्धा आहे मानाची, ही स्पर्धा आहे सन्मानाची, ही स्पर्धा आहे परंपरेची आणि या परंपरेला मात्र अखंड ठेवत आज याच क्रीडा नगरीमध्ये, खानाव नगरीमध्ये आपण पाहायला गेलं तर अगदी उत्साही वातावरण, उल्हासदायक वातावरणामध्ये, भव्यमय वातावरण मात्र संपन्न होत असलेल्या तुम्हा सर्वांची लाडकी स्पर्धा आई गावदेवी आई जगदंबा स्पोर्ट्स व ग्रामस्थ मंडळ खानाव आयोजित शिवसेना पनवेल तालुका प्रमुख चषक दोन हजार पंचवीस आणि शिवसेना पनवेल तालुकाचे अध्यक्ष आदरणीय तुम्हा सर्वांचे लाडके दमदार नेतृत्व आपल्याला पनवेल तालुक्याला लाभलेलं पाहायला मिळत आहेत.
तीन ओव्हरमध्ये सव्वीस रन पाहिजेत. रन ना सांगत मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला रन ना सांगू शकत मी आता कितीचा किती रन झालेत काय.
शिवसेना पनवेल तालुक्याचे डाण्या वाघ ज्यांची ओळख आपल्याला पाहायला मिळते रुपेश भाई
सत्तावीस झाल्या, सत्तावीस.
बघा बिंदासभाई ठोंबरे यांचे खास समर्थक आदरणीय महेश गायकवाड साहेब खांदाकोल यांचा सन्मानित केलं जाईल.
ठोंबरे.
महेश दादा या आपला यथोचित सन्मानित केलं जाईल. Over to commentary box. Bindasbhai Thombare यांचे एक निकटवर्तीय म्हणून खऱ्या अर्थाने खांदा कॉलनी शहरामध्ये परिचित असणारे महेश दादा गायकवाड यांचा वस्त्र अलंकार आणि पुष्पगुच्छ देऊन शिवसेना तालुका प्रमुख आदरणीय बिंदासभाई ठोंबरे यांच्या शुभाने हा सन्मान इथे केला जात आहे.
Thank you. जाऊया मॅच मध्ये. अठरा बॉल मध्ये बनवायच्या सत्तावीस धावा. मॅच अगदी जबरदस्त होईल यामध्ये शंका नाहीये. पहिल्या जोरदार आक्रमण करण्याचा प्रयत्न, मिक्स टायमिंग शॉट आहे, अगदी मिडल ऑफ the bat होताना पाहायला मिळाला नाहीये.
कॅच सोडलेली पण मित्रांनो जास्तच लांब होता,
स्पीड मधला क्षेत्ररक्षक पोहोचत बॉल पर्यंत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनिंग बिटवीन the विकेट आणि दोन्ही फलंदाज चपल पाहायला मिळाला आणि दोन धावा इथे कंप्लीट करताना पाहायला मिळतात.
तो बरोबर नाही भेटला.
या दोन धावा धावफलकावरती येतील. धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या एकोणतीस धावा, ट्वेंटी नाईन. खूप छान पद्धतीने प्रथम इथून जर पाहायला गेलं तर बॉलिंग बॉलिंग केली होती, परंतु इथून चौथ्या आणि पाचव्या षटकामध्ये धावा आल्या आहेत आणि त्याच्यानंतर मात्र त्रेपन्न धावा एकूण धावफलकावरती प्रथम बॅटिंग करत असताना शिवांश वाघेश्वर हरिग्राम टीमने बनवल्या होत्या आणि त्यांच्या विरोधामध्ये मात्र इथून आता चेस करण्यासाठी तुम्हाला मात्र भरपूर साऱ्या मात्र इथून चांगली फलंदाजी पाहायला मिळाली.
मित्रांनो थोडंसं कमेंट करून सांगा कशी व्हिडिओ दिसते, कारण की एवढा नेट पकडत नाही इकडं.
तर डिफेन्स करत असताना चांगली गोलंदाजी होईल का, बरीचशी चर्चा आपल्याला पाहायला मिळेल. प्रसाद पाटील आपल्या स्पेल मध्ये दुसरा षटक घातत असताना पाहायला मिळतात इथे. पहिल्या स्पेल मध्ये तेरा धावा खर्च केल्या होत्या.
कॅच आहे, कॅच
डाऊन the ball इथे मात्र क्षेत्ररक्षक आहे, कोणती चुकी केली जाणार नाहीये.
कॅच भेटले हा.
चारशे चाळीस वरचा खेळ आणि फलंदाज बाद.
अं, गाताडे आउट झाला.
एक महत्वपूर्ण wicket back to dugout. Anant Gatare त्यांना जावं लागेल माघारी.
हा अनंत गाताडे आउट झाला. ओव्हर चालू आहे मित्रांनो.
सुवर्ण संधी आहे प्रत्येक षटकारासाठी बालू भोपी, बालू पवार यांच्या वतीने पाचशे रुपयाचं कॅश प्राईज असणार आहे.
मित्रांनो, घर बसल्या तुम्ही लाईव्ह थोडंसं एन्जॉय करा, कारण की लाईव्ह बंद आहे त्याच्यामुळं मी काढलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा जय जयकार आणि त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा जय जयकार होताना पाहायला मिळेल, कारण ज्या पद्धतीने मात्र या स्पर्धेला सजवले, नटवले, अधिक अफलातून स्पर्धा आपल्या भेटीस आली आहे.
मॅच कोणी पण जिंकवा, फक्त दोन्ही पण टीम आपल्या इकडच्या आहेत.
नक्कीच सन्माननीय अण्णा घनसोलकर साहेब यांचे इथे शुभ आगमन झाले. मी बिंदास बाईंच्या वतीने त्यांना विनंती करेन, या आपण आपण राज भोईर जे आमचे मंडप यशस्वी आयोजक सुद्धा आणि प्रसिद्ध उद्योजक राज भोईर आपण सुद्धा या बाईंच्या वतीने आम्ही आपल्याला विनंती करतो. अण्णा घनसोलकर या, आपलं सहर्ष स्वागत.
हे दिसतं का बघ चांगले स्ट्रीमला जाऊ.
सोळा बॉल पंचवीस ची गरज. विजय या नावाला कसे विसरता येईल टेनिस क्रिकेटमध्ये? या नावाला कसे विसरता येईल टेनिस क्रिकेटमध्ये? या नावाला आदरपूर्वक घेतलं जातोय आणि आपली स्टार कास्ट, स्टार कास्ट ही मात्र सातत्याने मात्र जपून ठेवले.
थांब, एक ओव्हर होता आता.
करण घनसोलकर ऑन स्ट्राईक पाहायला मिळाला, सॉफ्ट ड्राईव्ह पाहायला मिळाला. मिडॉनमध्ये मात्र तिथे क्षेत्ररक्षक आहेत. ऑफ ड्राईव्ह, ऑन ड्राईव्ह करायचं होतं अगदी आणि त्याचबरोबर मात्र अगदी एवढ्या चांगल्या पद्धतीने ball slight outside off stump delivery आणि ऑन ऑन ड्राईव्ह करत असताना बॅटची कनेक्टिव्हिटी हवी तशी मात्र पाहायला मिळाली नाहीये आणि त्याचमुळे की काय एक सिंगल वरती मात्र करण घनसोलकर समाधान मानताना मात्र पाहायला मिळत आहेत.
हा
एका धावेने धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या थर्टी टू, बत्तीस धावा विजयासाठी इथून गरज असणार आहे.
लाईव्ह
येणारे तेरा बॉल आणि बावीस धावांची.
बाजूला भाई. हा तुमची लाईव्ह मॅच दिसत.
हा बॉल खूप महत्वपूर्ण आहे. बॉलवरती धावा येतील किती? तेरा बॉल मध्ये बनवा बावीस धावा. अलॉंग the carpet खेळून काढल्या मैदानाला अगदी गुदगुल्या करत मात्र बॉल फॉरवर्ड रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे
मिस फिल्डिंग.
इथे मात्र पाहायला मिळतोय आणि तोपर्यंत मात्र बॉल अडवला जाईल, फेकी केला जाईल, तोपर्यंत धावा येते मात्र एक या बॉलवरती एक धाव आणि या एका धावेनं धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत.
तीन ओव्हर झाल्या. थांबा एक मिनिट एक. भावानं थोडंसं ऍडजस्ट करा, नेट थोडंसं प्रॉब्लेम प्रॉब्लेम झालाय.
षटक क्रमांक तिसरं समाप्त झाले. तीन षटकानंतर धावफलकावरती धावा तेवीस धावा.
मी जरा हॉटस्पॉट घेतो कोणाचा तरी.
आता येणारे मात्र बारा बॉल. रायगडमध्ये ज्या पद्धतीने या स्पर्धेची चर्चा होताना पाहायला मिळते आणि या स्पर्धेचे जनक, प्रणेते, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय रुपेशभाई बिंदास आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तर नक्कीच रुपेश सर बघा, प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ कुपन आम्ही सुरू करतो.
नाही आता मित्रांनो दिसेल तुम्हाला, काय टेन्शन नका घेऊ.
रुपेश भाई अर्थातच बिंदासभाई ठोंबरे यांच्या नावाचे तालुका प्रमुख चषक आणि प्रेक्षक वर्ग सात रात्रीमध्ये एक भाग्यवान विजेता प्रेक्षकांना मिळणार ऍक्टिवा सिक्स जी आणि लकी ड्रॉ आम्ही सुरू करतोय आणि पहिलं नाव आमच्याकडे नमूद केलंय ते सुनीता सुभाष झरे हरिग्राम.
हॉटस्पॉट घेतले आपले मित्राचा हॉटस्पॉट घेतले रुपेश भाईचा. तीन ओव्हर झाल्यात. रन रन किती पाहिजेत आता? एकवीस पाहिजेत मित्रांनो, दहाची सरासरी आहे.
एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. बघा मी तुम्हाला देतोय.
Thank you.
राहून राह,
तुमच्या नावाची तुम्ही किती कुपन घेऊ शकता, मात्र त्याची प्राइस असेल दोनशे रुपये आणि सात रात्रीमध्ये हे कुपन आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार आहोत.
मॅच मध्ये घ्या. लाईव्ह चालू केले.
आणि हा लकी ड्रॉ आमचे ऋतिक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधा आणि
Thank you
हे घर
विजय नोंदवा. धन्यवाद.
thank you.
घरचे बघत असतील.
आपण पाहिलं गेलं तर नावाची चर्चा करत होतो रुपेश बिंदासभाई ठोंबरे. संघर्षाचं नाव म्हणजे रुपेशभाई ठोंबरे, विश्वासाचं नाव म्हणजे रुपेशभाई ठोंबरे, मनामनाचा ठाव म्हणजे रुपेशभाई ठोंबरे, माणसातला देव माणूस म्हणजे रुपेशभाई ठोंबरे ठोंबरे असमंद नाद घुमे म्हणजे रुपेशभाई ठोंबरे, कीर्तिवान थोर म्हणजे रुपेशभाई ठोंबरे, हातास हात देऊन मदत करणारे रुपेशभाई ठोंबरे, संकटांवर मात करणारे रुपेशभाई ठोंबरे, जनाचे नेतृत्व सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळत आहे ते म्हणजे रुपेशभाई ठोंबरे.
आता बघूया मित्रांनो, आता सेक चौथी ओव्हर घेऊन आले अनु भोईर. अनु भोईरवर डाव साधलाय. आता बघू कशा प्रकारे कामगिरी करताय बॅटमॅन. मित्रांनो, अजून करण करण घनसुलकर आहे आणि अजून एक कोणतरी बॅटमॅन आहे.
मनाचे कर्तृत्व नेतृत्व म्हणजे रुपेश बिंदासभाई ठोंबरे आणि मातीतल्या माणसाची कळलेली जाण म्हणजे रुपेश बिंदासभाई ठोंबरे.
बघा इकडे प्लेअर आता फिल्डिंगला लागला धनु इकडं आणि इकडं सोपान आहे.
विसरून भेदभाव आणि सगळ्यांना एकत्र घेऊन माणसात माणुसकी दाखवणारा एकमेव नाव या रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल तालुक्याचा डाडा भाग म्हणजे रुपेशभाई बिंदासभाई ठोंबरे.
धनु आता पडा आहे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या नेतृत्वाला. अफलातून मात्र इथून आपण पाहिला गेलं तर या आयोजनाची चर्चा दीडशेहून अनेक बाईक ज्यांनी पुरस्कृत केलेले आहेत त्या नावाची चर्चा होताना पाहायला मिळतोय.
एकवीस रन आहेत, माग नाही. मॅच आहे, आपण मॅच मध्ये आहो.
सलाम या नावाला होताना पाहायला मिळेल. बॅक टू क्रिकेट तुम्हाला बनवायचं तिथून मध्ये बारा बॉल मध्ये एकवीस धावा. इथे अगदी चांगल्या पद्धतीने खेळून काढलाय, कलात्मक पाटा बदलला जातोय. पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे तिथे
मॅच वर आहे.
विशाल बोबीला पाहिलं तिथे चांगल्या पद्धतीने कव्हर केलं बॉलला तिथे.
संतोष फडके एक नामांकित एकेकाळचे क्रिकेटर मुंबई.
त्याला सांग फक्त डॉट बॉल घेऊ हा का मॅच लास्ट नाही.
संतोष, या आपण बिंदासभाई ठोंबरे यांच्या वतीने तुम्हाला व्यासपीठावर आमंत्रित करण्यात आलेले आहे.
एक करण घनसुलकरची विकेट मेन आहे.
व्यासपीठावर वैभव पाटील शिवसेना शाखा प्रमुख महालुंगी
लाईव्ह जावत नाही ना.
जाऊन दे ना, जाऊन दे.
उपस्थित आहेत आणि त्यांचा सन्मान इथे सचिन आमचे सचिन दादा मुंडे यांच्या शुभ हस्ते केले जाईल. वैभव दादा या आपण यथोचित सन्मान इथे केला जाणार आहे.
मेन मित्रांनो करण घनसुलकर आता आंबिवली team कडून batsman आहे, जो मॅचला
Over to commentary box Rupesh Patil.
मॅच क्रुशियल आहे. बारा बॉल अगदी वेट करा.
कलाटणी देऊ शकते, म्हणजे मॅच गमवू शकते.
हा बॉल पाहिला गेला साईड आउट साईड आउट संघाला गेला सोडून दिला करण घनसोलकरना.
बॉलिंग बॉलिंग यार बॉलिंग तान्या हुशार रे.
त्यांना वाटतं की थोडंसं मात्र बाहेर जातोय की काय, रीच झाला होता, परंतु इथून अगदी उत्तम बॉल हाताला गेलाय.
ऑफ साईडला होय
अगदी कलात्मक पद्धतीने जादुई गोलंदाजीचा नजराना इथे मात्र पेश केलाय.
धनो, ऑफ साईडला ठेव एक फिल्डर.
अफलातून गोलंदाजी
बॉलिंग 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 हे काढत आहे.
ऑफला ऑफला लाव ना तिकडं.
धनु भोईरला पाहतोय इथे. षटक क्रमांक चौथा मार्गस्थ. दहा बॉल मध्ये वीस बनवायचे आहेत तुम्हाला. स्टार खेळाडू, स्टार कास्ट तुम्हाला मात्र इथे तुम्हाला जपावी लागेल. ज्या पद्धतीने मात्र इथे पाहायला गेलात करण घनसोलकरला अनेक स्पर्धांमध्ये आपल्या नावाचा बोलबाला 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 निर्माण करताना पाहायला मिळालंय. त्याच करण घनसोलकरला इथून मात्र तुमचं कर्तृत्व दाखवावं लागेल.
बॉलिंग यार बॉलिंग डॉट बॉल घे फक्त.
दिसतंय का? दिसतंय ना पब्लिकला काय दिस
अनुभवीला पाहायला गेलं तर इथून गोलंदाजी मार्कवरती सर्वात मोठे यश आहे ना, ते खूप या सर्वात मोठी निराशेनंतर मिळतं असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या सूर्याला नाही.
ऑप्स होय, तिकडे बिल्डर लावायला पाहिजे रे माझं म्हणणं टेजच्या इकडं.
तुम्हाला उगवता सूर्य बनावा लागेल. सातत्याने तुम्ही चमचमता तारा आपल्या टीमसाठी राहिला. करण घनसोलकर ऑन स्ट्राईक.
हा नाही, ले लेट कट केला तर.
अनुभवी राईट मोठे विकेटने खेळण्याचा प्रयत्न, डीप फॉरवर्ड मध्ये बॉल चाललाय टप्पा टप्पा क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये.
धाव धाव, आरामात आरामात आरामात, शाबास शाबास.
चांगलं क्षेत्ररक्षण तिथे धनंजय भोईर करत असताना पाहायला मिळत. एक धाव येताना मात्र पाहायला मिळेल. समीकरण बदललं जातोय, प्रत्येक बॉल गणित मात्र इथे. नऊ बॉल मध्ये बनवायचे एकोणीस धावा. शक्य आणि अशक्य याच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावरती अवलंबून आहे आणि ते तुम्हाला ठासून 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 तुमच्यामध्ये भरलं पाहिजे. अनुभवीरच्या विरोधामध्ये मनीष जले यांच्या बॅटमधून मात्र हा येतोय सारेगमप धनिसा आवाज करतोय, कन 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 कणकणीत षटकार.
गेला सिक्स गेला. मनीषने मारला षटकार मित्रांनो. सिक्स गेला सिक्स मित्रांनो. आता एकोणीस पाहिजे होते ना, आता कमी रन पाहिजे. चौदा पाहिजे, तेरा, तेरा पाहिजे तेरा.
त्या षटकाराची गरज होती, तो षटकार आलाय आणि आता मॅच खुली झाली आहे टीम आंबिवलीसाठी,
शॉर्ट बॉल नको, शॉर्ट बॉल टाकला ना.
बॉलिंग बॉलिंग ये.
कारण डॉट बॉल मध्ये तेरा बनवायचे आहेत तुम्हाला. कलात्मक पद्धतीने खेळून काढला, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, प्रोटेक्ट करतील तिथे, उचलतील, फेकी करतील. शुभम म्हात्रे एक धावेवरती समाधान.
बारा.
करण घनसोलकर आतापर्यंत शांत ठेवलंय या स्टार खेळाडूला दाखवून देतात म्हणून तर म्हटलं जातं ना.
किती बॉल पाहिजेत? किती आहेत बॉल यावरचा? दोन बॉल.
आणि सुनील गावस्कर यांनी चार म्हटलं होतं, फॉरगेटिंग is आर्ट.
एक बॉल असेल ना, एक ball आहे ना शेवटचं.
तुम्हाला प्रत्येक मॅच मध्ये शून्यावरून सुरुवात करायची असते.
एक डॉट पाहिजे फक्त, डॉट.
मागच्या मॅच मध्ये, मागच्या विश्वामध्ये तुम्ही काय केलं, काय खेळलात, तुमचं काय रेकॉर्ड्स आहेत हे मात्र ते जबाबदार नाही आहे, पण तो आता तुम्हाला चांगला खेळ करायचा आहे.
मित्रांनो, सात बॉल आहे टोटल, म्हणजे यावरचा शेवटचा बॉल आहे आणि रन पाहिजेत बारा.
इथे खारघर शिवसेना शहर प्रमुख आदरणीय प्रसाद परब साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. मनपूर्वक आपलं स्वागत आहे.
जेव्हा एम डी गडगे सर भविष्य धुक्यासारखं अस्पष्ट दिसतं ना, तेव्हा तुमचा फोकस हा वर्तमानवरती असायला पाहिजे. आणि इथून वर्तमान काय सांगतोय, येणारे सात बॉल आणि बारा धावांची गरज आहे.
त्याची विकेट मेन आहे करण गलती.
मॅच अफलातून, पहिलीच मॅच क्रीडा रसिकांची मनोरंजन करणारी. अगदी मैदानाच्या चारही बाजूला पाहायला गेला तर प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षकच, प्रचंड तोबा गर्दी प्रेक्षकांची आपल्याला मैदानामध्ये. चांगला खोदून काढलाय, ब्लॉकरचा बॉल होता, side outside off stump, wide yorker केला होता जरूर तिथे, परंतु फटका फसला.
बारा वाजत मित्रांनो, बारा. आता सहा बॉल बारा.
एक्स्ट्रा कव्हरला खेळायचा होता, परंतु शॉर्ट स्क्वेअर मध्ये बॉल ट्रॅव्हल झाला.
छक्का बसला ना, त्याच्यामुळे थोडीशी मॅच बॅकला गेली, कारण की हरिग्राम टीम.
एक सिंगल मात्र येताना पाहायला मिळेल आणि या सिंगल नंतर षटक क्रमांक समाप्त झाले चौथा आणि चार षटकानंतर धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या त्रेचाळीस धावा. आता विजयासाठी सहा बॉल आणि अकरा धावांची गरज. सहा बॉल अकरा.
मॅच माफी असावी संडे पालकर. आणि पुढील मॅच क्षेत्ररक्षण घेतला असेल त्या टीमला विनंती करेन की आपण मैदानाच्या अगदीच स्टेजच्या समोर यायचं आहे लगेच.
होतंय होतंय. बघू आता कोण जिंक, कोणी पण जिंको मित्रांनो. अं, दोन्ही पण टीमा आपल्याच आहेत.
आयोजकांकडे आपल्याला सूचित करण्यात येतोय.
तर आई गावदेवी आणि आई जगदंबा ग्रामस्थ मंडळ खानाव यांचं निमंत्रण स्वीकारून खारघर शिवसेना शहर प्रमुख आदरणीय प्रसाद परब साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांच्या समेत प्रकाश वाघ उपशहर प्रमुख खारघर शहर, त्यानंतर शैलेश शिंदे सर उपशहर प्रमुख खारघर या त्रिवेणी संगमचं शिवसेनेचे पनवेल तालुका प्रमुख बिंदास अर्थात बिंदासभाई ठोंबरे यांच्या वतीने आणि ग्रामस्थ मंडळ खानाव यांच्या वतीने परबसाहेब आपलं आणि आपल्या सहकार्यांसह
हलतंय हलतंय. होय होय, हलू नका हलू नका. मोबाईल हलतो र, मग यांना दिसणार नाही.
कमबॅक झाला पाहिजे जेवण भोपी हरिग्राम टीम आता मात्र जिंकण्याच्या आशेमध्ये आहे आता.
शिवसेना तालुका प्रमुख चषक दोन हजार पंचवीस या पर्वमध्ये सरसे स्वागत आहे.
आता बघू क्रिकेट बोलला तर कोण भविष्यवाणी नाही करू शकत, कारण की माहिती आहे ना
आज आपण आपण भगवा झेंडा आज खानाव गावामध्ये फडकताना पाहायला मिळतोय. आज आम्हाला खांदा कॉलनीमध्ये नगरसेवक म्हणून या पदावरती विराजमान होताना
रन चेस होतात मित्रांनो. आणि मॅच
नाही, परंतु जास्ती करतो त्याच्यामुळे भोपू स्टारच आहे.
आपलं चषक क्रिकेट स्पर्धेत सरसे स्वागत आहे.
राहणे मित्रांनो, दोन्ही अर्जित होईलच याच्यामध्ये.
करणार त्याला महत्व नाही आहे मित्रांनो, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्व आहे. जर पाहायला गेलं तर आणि ती ओळख निर्माण करून देताना गोलंदाज अंतिम षटकासाठी मला का आणलंय याचं उत्तम उदाहरण बालकृष्ण भोपी ते देताना मात्र पाहायला मिळतात.
गेली विकेट.
आणि फलंदाज बाद केले, जे मॅच विनिंग ही मात्र मॅच आपल्याकडे खेचून आणण्याची क्षमता ज्यांच्याकडे आहे ना ती करण घनसोलकर यांना मात्र बाद केले. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इन होताना पाहायला मिळते विशाल गाथाडे.
हे हे हे
यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती आहे ना तो आत्मविश्वास आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी आहे ना तोच खरा कर्तृत्ववान आहे. आता इथून शून्य आहे, या शून्यातून विश्व निर्माण करायचे आहे.
बालकृष्ण आहे मित्रांनो बॉलिंगला आणि बॅटमॅन आता नवीन आलंय
गोलंदाजाला करायचे आहेत पाच बॉल मध्ये अकरा धावा डिफेन्स, तर इथून चेस करायचे आहेत पाच बॉल मध्ये अकरा. नवीन फलंदाज आले विशाल गाताडे यांना.
विशाल काताडे.
पहिल्याच बॉलवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न मिस्टर मध्ये ऑन ड्राईव्ह करायचा होता.
कॅच आहे मित्रांनो, आता बघू काय होतोय
डाऊन the fielder Sopan Mhatre पकडले गेले झेल.
मित्रांनो. चार बॉल आता किती?
आणखी एकदा शिट्यांचा आवाज, टाळ्यांचा कडकड कडकड कडकड
चार बॉल अकरात ना?
पाच चार चेंडू अकरा धावांची गरज आहे ना.
कडकड कडकडाट. फलंदाज बाद विशाल
चार
आता आता गाड्या सोडा.
गाताडे बॅक टू the आता चार बॉल आणि बनवायच्या अकरा.
चार बॉल अकरा मित्रांनो,
ठोकडीची टीम
झालं. हॅलो,
अरे फिल्डरने जावा घेतली कॅच, इथून रंगात आली ही
चार बॉल अकरा मित्रांनो, चार बॉल अकरा. आता बघूया विकेट गेली.
चार बोल अकरा मध्ये दोन बॉल दोन इकडे घेतलं होतो.
तेव्हा इकडे चालले.
दोन दोन आउट झाला करून आता इकडे घेतला दोन बॉल दोन
पहिल्याच मॅच मध्ये मात्र या आयोजनाचा अगदी बोलबाला मात्र त्यांना पाहायला मिळतोय.
बॉक्स लागला तर बॉक्स
आई गावदेवी आई जगदंबा स्पोर्ट्स व ग्रामस्थ मंडळ खानाव आणि तुम्हा सर्वांचे लाडके रुपेश पंडास ठोंबरे या दमदार आयोजन, दमदार नियोजन, दमदार नियोजनाबरोबर जात असताना पाहायला गेलं बिग मच आणि बडा पंच सातत्याने आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, आता हे ग्राउंड मध्ये आले डॉगी, आले डॉगी मित्रांनो.
अगदी रन टाईम पाहायला गेलं तर जबरदस्त आहे तिथे. मैदानाची मात्र भौगोलिक परिस्थिती पाहायला गेली तर सुसज्जता ज्या पद्धतीने मात्र मैदानाला नटवलंय, थटवलंय अगदी या आणि पाहायला गेलं तर तुम्ही अगदी ढगाळ परिस्थितीमध्ये आहात की काय असं फील करणारा मात्र क्रिकेटचा नजराणा आपल्याला मात्र या तालुका प्रमुख तालुका प्रमुख चषक दोन हजार पंचवीस पाहायला मिळतो इथे.
हे हे त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे.
दादा, आमच्या स्टेजच्या बाजूला जांभळीचं झाड आहे, तिथे प्रेक्षक आहेत, त्यांनी रेलिंगवर
राज हुशार रे, हुशार राज.
ए उच
जोर देऊ नका, प्रेमाची विनंती आपल्याला.
नाही कोणी तोडून
पाच बॉल मध्ये अकरा बनवायचे आहेत.
ए बॉल पकड, बॉल.
या बॉल मध्ये इथे पाहायला गेलं तर जोरदार अपील जरूर झाली होती तिथे. एक सिंगल येताना पाहायला मिळेल.
मित्रांनो, तीन बॉल आता दहा दहा पाहिजेत.
चेंडू पालकर व्हायब्रेशन येस कळत आहेत लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव मात्र येताना पाहायला मिळेल.
तीन बॉल दहा.
एका धावेने फारसा आता फरक पडणार नाहीये. समीकरण मात्र बॉल कनेक्ट बदलली गेलेली आहे.
मित्रांनो, तुमच्या प्रेमा खातीर मी लाईव्ह स्ट्रीम केले, कारण की आपल्याला असं काय नाही की आपण हरिग्राम टीमची बाजू मारता, असं काय नाही.
अशक्य हा शब्दच आपल्या शब्दकोशातून काढून टाका आणि काम केलंय. इथून मात्र अंतिम षटकामध्ये मला का आणलंय बालकृष्ण भोपी दाखवून देताना मात्र पाहायला मिळत आहे.
आपण तुमच्यासाठी एक घर बसले एक लाईव्हचा म्हणजे एक आपल्या चॅनलकडून दाखवण्याचा प्रयत्न केले
आता तीन बॉल मध्ये बनवायचे आहेत दहा. अंधारात नसताना तो चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसते.
नेट नसल्यामुळं.
इथून चमचमता तारा मात्र बनावा लागेल. ऑन स्ट्राईक जे फलंदाज आहे मनीष जय, तुम्हाला तुमचा दीप ज्वलत
मित्रांनो, आता ती तीन बॉल अकरा अकरा
बॉलिंग बॉलिंग
बुलंद ठेवावा लागेल.
धावा, तीन बॉल दहा धावा, तीन बॉल दहा धावा.
बनवायचे तुम्हाला तीन बॉल मध्ये दहा धावा. आणखी एक तेज तेज अगदी मुंबईच्या रेस मध्ये घोडा तसा प्रचंड भन्नाट वेगानं हा बॉल हाताळलाय बालकृष्ण भोईर यांनी.
शाबास. मित्रांनो, आता दोन बॉल दोन बॉल दहा धावा, दोन बॉल दहा धावा मित्रांनो.
राईट बालकृष्ण भोपी यांनी अफलातून गोलंदाजीचा नजराणा. चांगला रनवे, मॅच बद्दल चांगली आहे.
हे बघा, इकडं मॉल पाहू शकतात, मॉल.
भन्नाट वेग पाहायला मिळतोय.
हे बघा, इकडं आहेत आता इथं मनीष पण आहे.
प्रचंड इच्छाशक्ती बालकृष्ण भोपी यांच्या मात्र गोलंदाजीमध्ये पाहायला मिळतोय.
तिकडं हरिग्रामचे तिकडं आहेत पाठीराखे.
What match बनवली मॅच इथे बालकृष्ण भोपी यांनी बनवली मॅच इथे टीम शिवांश वाघेश्वर हरिग्राम टीमनं. तर इथे मात्र बॉल मध्ये बनवायचे आहेत दोन दोन बॉल मध्ये दहा धावांची गरज. मनीष जय, ओहो, आणि एक आहे करण्याचा प्रयत्न पाहायला गेला तर आणखी एक डॉट बॉल आला.
मित्रांनो, आता आलो सामन्यामध्ये, सामन्यामध्ये बघा जल्लोष,
गोलंदाजी आवडल्यानंतर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या गोलंदाजांसाठी.
जल्लोष, जल्लोष, जल्लोष,
नाही, आता झाला नाही शिकांचा आवाज.
जल्लोष पाहू शकतात मित्रांनो.
ही लोक आहे हरिग्राम गावाची.
बघा,
आम्ही पाहिलं रोड पाहिलं हरिग्राम मॅच तोंडऱ्यामध्ये, तिथे प्रेक्षकांची भांडणं मिटवण्यासाठी आयोजकांना जावं लागलं होतं.
हे बघा इकडं पब्लिक पाहू शकता. हे बघा, इकडं पण पब्लिक आहे आपले.
हेच हरिग्राम गाव आज आपल्याला मात्र पाहायला मिळतोय.
हे बघा मित्रांनो, भरपूर सारे सपोर्टर आले हरिग्राम टीमचे, बघू शकता तुम्ही.
आता विजयासाठी गरज असणार आहे ती एक बॉल आणि विजयासाठी दहा गरज यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे, तो तयार केलाय, तयार केलाय बालकृष्ण भोपी या गोलंदाजाने.
पूर्ण म्हणजे मॅच फसली होती मित्रांनो.
काय गोलंदाजी केली, इम्प्रेस केले, इम्प्रेस करणारी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली बालकृष्ण भोपी.
मित्रांनो, हा गोलंदाज खूप म्हणजे मार खात होता, बॅकफुटला होता, म्हणजे फॉर्म नव्हता.
शिवांश वाघेश्वर हरिग्राम विचारच्या अगदी सुंदर त्यावरती
पण मित्रांनो, याची खासियत अशी आहे की मॅच फसलेले असतात ना, ते काढायची दम ठेवतो.
पहा, प्रचंड गर्दी, तोफा गर्दी, पायावरती पाय, हातावरती हात आणि इथे मात्र पाहायला गेला तर प्रेक्षक, प्रेक्षक आणि प्रेक्षक आपल्याला मैदानाच्या चारी बाजूला मात्र पाहायला मिळतात.
आता बघू काय होतंय. दोन धावा तर गेल्या, प्लस वाईट पण
ही चुकी झाली का, ही चुकी झाली का, चर्चा होताना पाहायला मिळेल. तिसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र केला जातो का?
वाईट पण गेला. म्हणजे मित्रांनो, आता किती पाहिजेत माहित का?
व्हाईट बॉल आला इथे. हो हो हो, आता मात्र पहा समीकरण मात्र बदलले गेले.
अं,
आता मात्र एक बॉल आणि एक बॉल मध्ये बनवायचे आहेत तुम्हाला आठ धावा, सात धावा माफी असावी.
एक बॉल सात धावा पाहिजेत मित्रांनो, आठ धावा मित्रांनो.
धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत
बघा मित्रांनो, मॅच मध्ये किती रोमांच आले पाहू शकतात तुम्ही.
सत्तेचाळीस धावा. आता येथे नो बॉल आला, नो बॉल वरती षटकार आला, समीकरण बदलली जातील.
राहुल भाई बघा इन ऍक्शन मध्ये पाहू शकतात तुम्ही.
हा क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये काही कधी कसं काय घडेल ना ते सांगता येणार नाहीये.
हे बघा इकडे,
आमचे best management director Sachin Munde या स्पर्धेचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप मेहनत, खूप मेहनत घेतली गेली आहे. माझा माझ्यावरती विश्वास आहे का? विश्वास ठेवला जाईल का? स्किल झाला हातामध्ये बॉल, बॉल चला सीमारेषा पार, परंतु विचार झालाय शिवांश वाघेश्वर हरिग्राम हा संघ गोलंदाजी पाहायला मिळाली बालकृष्ण भोपी या गोलंदाजांची आणि लाईन अप करूनच मैदान सोडायचं आहे.
हे बघा, हे बघा, खुश खुश झाले, खुश.
या स्पर्धेतील नियम आहे फटाक्यांची आतषबाजी पाहताय तुम्ही, आम्ही सर्वजण निहारता या रायगड जिल्ह्यातील महाराष्ट्रातील लोकप्रिय स्पर्धा तालुका प्रमुख चषक दोन हजार पंचवीस.
चला मित्रांनो, आता स्टेजवर आपण स्टेजवर जाणार आहे. आता स्टेजवरती आपण आता तिथे दाखवतील तो.
ओ टू अंदाज गणसरकर साहेबांचा इथे सन्मान केला जाणार आहे.
नेट पण चालू होईल, कारण की थोडासा प्रॉब्लेम झाला होता आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असेल.
लवदादा पाटील माजी सरपंच आपण त्यांचा सन्मानित करावं.
मस्त की तुम्हाला बघायला भेटेल आता लाईव्ह चांगल्या प्रकारे.
हा महादेव गुंजाले साहेबांचा यथोचित सन्मानित केला जाईल.
चला आता तिकडे ग्राउंडमध्ये जाऊ.
लवदादा पाटील माजी सरपंच खानाव आपण सन्मानित केलं जाईल.
मोटर तुम्हाला दाखवतो आता कोण कोण आहे.
आताच्या लढतीमध्ये शिवांश इलेव्हन जे नागेश्वर हरिग्राम क्रिकेट संघाने विदर्भ तरबूज केलं मात्र.
हे बघा मित्रांनो, आता इकडे हरिग्रामचे.